हम्म. जय हरी ताई, तुमची आठवण आलती मला. जय हरी मसाल्यावाल्या ताई, नमस्कार. जेवण झालं का हो माय? मसाल्यावाल्या ताई जेवण म्हणते, फराळाचं झालंय का मसाल्यावाल्या ताई? ओमा हाय ओमा, जेवला का ओमा? फर्स्ट लाईक काकू, thank you. Sarju दादा धन्यवाद. हाय सिस्टर, हाय संतोष दादा, झालं का जेवण? आज भजन आहे. बापरे, कुठे रे, कुठे आहे रे सन हे ओमा, त्या घरी आहे का? लाईक करा बरं, ज्यांची लाईक बाकी आहे त्यांनी लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा पटपट. भारत लुटे दादा हाय, नमस्कार दादा. अये स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. जय गजानन गुरु गजानन, जय गजानन गुरु गजानन, जय गजानन ग जय गजानन गुरु गजानन. माया घरी हो का? बापरे, मस्त आहे मग. बोलावलं नाही आम्हाला, आम्ही आलो असतो भजनात. आम्हाला काऊन नाही बोलावलं? संदीपने नवीन मोबाईल घेतला हो काय? तुम्हाला कसं काय माहीत?
कारण की ते त्यांच्या घरी गेले ना.
संदीपनं नवीन मोबाईल घेतला, तुम्हाला कसं काय माहीत?
संदीप दादा पेढे दे.
वन प्लसचा हो काय?
पेढे दे मग संदीप दादा.
पेढे दे ना म्हणा मग संदीपले, म्हणा पेढे.
हम्म.
शिवांश पेढे मागू राहिला म्हणा त्याले, म्हणा सांगा असं.
कारण की भेळवरील खायला नाही.
पेढे मागू राहिला म्हणा शिवांश. चला पटपट पटपट लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सब करा.
कुठे गेले मम्मी पप्पा?
व्हिडिओ बघा, आवडल्यास नक्की शेअर करायला विसरू नका.
कुठे कुठे गेले मम्मी पप्पा?
पोपट दादा हाय, नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालंय का जेवण वगैरे? ह्या घेतला मोबाईल मोटो. बाबा रे, कधी रे? काय बी सांगतं. मोटो कोणता घेतला? मला तुम्हाला एक काय
झोपू काय?
भारत लुटे दादा बोला. खरं हाव ना मग कोणता मोटरोचा क्वेश्चन करायची आहे.
अरे तुझ्यासारखा,
करा करा. नमस्कार पाटील ताई साहेब, नमस्कार.
तुझ्यासारखा.
सिद्ध सिद्धांत दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. आलेच आहात लाईव्हला लाईक करा. मोटो जी पंच्याऐंशी हाव का?
अरे
बरं बरं बरं. फराळाचं पाठवलं ताई. खरोखरचं पाठवा. हे काय पाठवता हो? नकली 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 यानं पोट भरते काय? खरोखरचं द्या पाठवून. कांबळे दादा हाय, नमस्कार दादा. अरे लाईक करा रे बा सगळ्यांनी पटपट पटपट. ज्यांची लाईक बाकी आहे त्यांनी स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे नवीन आलेले आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. झाले का जेवण सगळ्यांचे? पेढे दे रे ओमा मग मोबाईलचे. मोटोचा घेतला ना तुया.
पेढे पाहिजेत मला.
मोटोचा मोटो. हॅलो मोटो म्हणते काय तो? फोन आला की हॅलो मोटो. लाईक केलं स्टेटसले. हो <laughs> दिसलं मले लाईक केलं म्हणून स्टेटसले. रोडगेच हो. रोडगेच कधी करतो? आता काही करतो रोडगे? काही रोडगे खायला बोलवून नाही राहिला.
मला आवडतात रोडगे. आज कराय
हा कधी बोलावते काय माहिती ओमा दादा रोडगे खायले.
आज करायचे होते ना रोडगे.
ओमा दादा काही बोलावते काय माहिती रोडगे खायले बाप्पा.
मम्मा बिट्ट्या करतो ना उद्या.
हम्म.
उद्या गणपतीचा दिवस आहे ना.
हो, गणपतीचा दिवस आहे उद्या. बिट्ट्या करतो म्हणते, गणपतीचा दिवस आहे.
अहो मग बिट्ट्या करत असतात ना.
रोडगेच करू. हो कर ना मग कधी करत.
मला बिट्ट्या पाहिजेतच उद्या.
हा.
नाहीतर गुलाबजामुन बनवतो.
बापरे, गुलाबजामुन.
हा, आणले ना गुलाबजामुन.
कुठे आहे गुलाबजामुन आणले?
हे माझ पादुक आहे.
बोला रे पटापटा सगळ्यांनी स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सब करा.
मम्मा झोपू काय? मम्मा झोपू?
काय झोप येते रे तुले?
रवी दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झाले का रवी दादा जेवण तुमचं? तेरे मेरे प्यार में ऐसा नाता है, देख के तुझको दिल को मेरे चैन आता है.
थंड झालं थंड झालं तुम्हाला आयडिया पाहिजे मम्मा. थंड झालं थंड.
हम्म.
मी झोपतो आता.
बोला रे पटपट, कुठे गायब झाले सगळेजण?
Good night mamma.
Good night. सर्वजण कुठं गायब झाले? नेटवर्क गेलं वाटते.
मम्मा चिल्लायला,
नेटवर्क नाही ना रे. बाई साहेब आपण कुठून?
मम्मा चिल्लायला,
अकोल्यावरून आहे हो सिद्धांत दादा. अकोला, विदर्भ, महाराष्ट्र.
मम्मा चिल्लायला.
काका कुठे गेले? दुकानात. ओमा दुकानात आहेत ना काका.
मम्मा
हम्म.
उद्या चिवड्याचे पाकिट आणतो.
हो.
नाही, रसगुल्ल्याचं आणलं.
हो.
उद्या रसगुल्ला करू ना.
हम्म. कुठून बोलता? अकोल्यावरून बोलते हो राजू दादा. जेवण झालं का? नाही, आज उपास आहे ना, जेवण नाही,
मस्त रसगुल्ले
उपास आहे आज.
टिंबटिंबे पाडून दिली.
राम राम शुभांगी. राम राम सुभाष दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये.
गुलाबजामुन
झालंय का जेवण वगैरे? काय केलं?
केलेल्या पुस्तकाने.
हो का? हो राजू दादा नमस्कार. महादेव दादा स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. आलेच आहात सर्वांनी स्क्रीनला डबल टॅप करा बरं. लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे नवीन आलेले आहेत त्यांनी सबस्क्राईब करा.
नाही घालून नाही घालून देतो, लुंगी घालून दिसतो ते. लुंगी लुंगी.
कमेंट करा पटापट.
आ
Comment comment fast fast comment करा. मी दादा फटके देईन बरं.
एका जागी आहेत, एका जाग्यावर. अरे अरे अरे.
काय पुणेत आहेत का? नाही नाही दादा. तुम्ही कुठे राहता?
आता बाय बाय.
लाईक करा रे सर्वांनी. अमोल दादा हाय. कुठे? आम्ही अकोला. मी कोल्हापूर. हो का? बरं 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 बरं. आम्ही अकोला अकोला.
आता आता कशी सोडशील? आता तर कुठेच नाही जाऊ शकत. लस्सी आणली, लस्सी आणली, लस्सी आणली, लस्सी आणली. दादा.